नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातील एका नवीन अपडेटसह पुन्हा आपलं स्वागत आहे. मित्रांनो, स्टार प्रवाहावरतील lagnanantar hoilach prem ही मालिका सध्या उत्कंठवर्धक वळणावरती आहे. मालिकेतील सतत त्या ट्विस्ट आणि टर्न्समुळे ही मालिका सध्या चर्चेत आहे. या मालिकेच्या 6 एप्रिलच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की जीवा व काव्याचं एकमेकावर प्रेम होतं हे सत्य घरासमोर आलेलं असतं आणि यामुळेच घरचे सगळेजण जीवावरती खूप जास्त चिडलेले असतात. हे सत्य लपवल्यामुळे जीवाचे बाबा तर जीवावरती हातच उचलतात. पार्थसुद्धा जीवावरती खूपच रागावलेला असतो. पार्थ जीवाला म्हणतो की तुझं आणि काव्याचं एकमेकावर प्रेम होतं तर हे तू आधी का नाही सांगितलं? जीवाचे बाबासुद्धा त्याला बोलू लागतात की दोन दोन मुलींचे आयुष्य तू उद्ध्वस्त केले आहेस. घरचे सगळेच पण जीवाला खूप बोलत असतात आणि काव्य मात्र रडत असते. नंदिनीसुद्धा आता जीवाकडे येते आणि रडत जीवाला म्हणते की देव मानलं होतं मी तुम्हाला, मला खूप अभिमान वाटायचा की मला असा नवरा मिळाला जो माझी मान कधीही झुकू देणार नाही, पण आता तुम्हाला नवरा म्हणायची सुद्धा मला लाज वाटते. जीवा सगळ्यांचं बोलणं गप्प राहून ऐकत घेत असतो. घरचं वातावरण खूप जास्त तापलेलं असतं असं मालिकेच्या 6 एप्रिलच्या भागामध्ये दाखवण्यात येणार आहे. पण हा सगळा प्रसंग नक्कीच कोणाला तरी पडलेलं स्वप्न असतं. तर आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि मालिका विश्वातील अशाच रंगतदार माहितींसाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.